सांगलीमध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर दगडफेक झाल्याचा प्रकार घडलाय. शहरातल्या प्रभाग 10 मधील वडर कॉलनी येथील भाजपा कार्यकर्ते असणारे शेखर कलगुटगी यांच्या घरावर अज्ञातांकडून रात्रीच्या सुमारासही दगडफेक करण्यात आले, ज्यामुळे कलगुटगी यांच्या घराच्या खिडक्यांच्या काचा फुटलेत. दगडफेकोच्या घटनेनंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी कलगुटगी यांच्या घरी भेट देऊन घटनेची माहिती घेतली. तर विरोधकांना पराभव डोळ्यासमोर दिसत असल्याने हा दगडफेक केल्याचा आरोप आमदार सुधीर गाडगीळ यांनी केलाय.
दादा, काल आपल्या एका कार्यकर्त्याच्या घरावर रात्री हल्ला करण्यात आलेला आहे. कशा प्रकारची माहिती आपण घेतलेली आहे, आज पोहोचलाय तिथं आपण?
काल रात्री 2:40ला काही समाजकंटकांनी, समोरच्या पार्टीतल्या लोकांनी आमचा कार्यकर्ता शेखर कलगुटकी याच्या घरावर दगडफेक केली. काचा अशा ठिकाणी फुटल्या की त्याचं लहान बाळ तिथे झोपलेलं होतं. अशा पद्धतीचं काही दबावाचं तंत्र त्यांनी अवलंबलं असेल त्याला आम्ही भीक करणार नाही. आमचे कार्यकर्ते आज पूर्ण ताकदीने काम करतायत, त्यांनाही दमदाटे करतात हे समोरचे लोक आणि आपण काम करू नका असं त्यांना सांगतायत. तेव्हा कुठल्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. या ते PIशी बोललेलं आहे. ताबडतोब आजच्या आज हे कृत्य ज्यांनी केलं असेल त्याला आपण अटक करावी अशी त्यांना माहिती दिलेली.
तर हा कशामुळे हे प्रकार होत आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
काय त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसायला आलाय, त्यामुळे हे अशी कृत्य चालू आहेत.
आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही बॅकअप देणार का? म्हणजे कार्यकर्ते आपले
100%. म्हणून तर मी आज कळायला कळायला इथं आलेलो आहे आणि त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की काही घाबरू नका, मी तुमच्या मागं आहे. रात्री 12 जरी मला फोन केला मी तुमच्याकडे उपलब्ध आहे.
ठीक.
मी शेखर मारुती कलकुटगी, राहणार वडर कॉलनी, क्रांती चौक. काल रात्री 2:30 वाजता कोण अज्ञाताने येऊन दगड आणि इटा टाकल्यामुळे आणि घरात एक लहान बाळ आणि माझी मंडळी झोपली होती आणि तेव्हा येऊन त्यांनी ईट फेकून काचेतील सगळे माझ्या मुलाच्या अंगावर आणि मंडळीच्या अंगावर उडलेले आहेत, झालेले आहे. हां, काचा उडून लागलेल्या आहेत अंगावर. हां, लवकरात लवकर कारवाई होण्याबाबत आहे, हां, ही मागणी आहे.